माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता आपण solapur येथे आहोत. मान्य चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा solapur चे पालकमंत्री यांच्या ऑफिसला आपण सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलांना डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मोफत मिळावे या मागणीसाठी आपल्या संघटनेकडून आपण निवेदन दिलेले आहे. माझी माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांना एक विनंती आहे की तुम्ही डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मुलींना मोफत देण्याची घोषणा केली. गेली सहा महिने आपण समाज परिवर्तन महासंघ या संघटनेच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना मोफत डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मिळावे यासाठी शासन दरबारी प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री पाटील साहेबांनी मुलींना डिप्लोमा डिग्रीचे मोफत शिक्षण अशी घोषणा केलेली आहे. मग मुलांचं काय असा प्रश्न सर्वसामान्य मुलांच्या मनामध्ये येत आहे. मुले ही खूप हुशार असतात, त्यांच्याही आर्थिक परिस्थिती खराब असते. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे पुनश्च की सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना म्हणजेच मुलांनाही डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण तात्काळ मंजूर करण्यात यावे, त्याची घोषणा करून त्याची अंमलबजावणी व्हावी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.